पुढचे आहे कर्तृत्ववान महिला कुमारी सोनिया राजेंद्र कांबळे. कुमारी सोनिया राजेंद्र कांबळे ही राष्ट्रीय खेळाडू आहे.
बालू.
ती राष्ट्रीय खेळाडू हॉकी स्पर्धेमध्ये राष्ट्रीय खेळाडू म्हणून तिची निवड झालेली आहे आणि एवढ्या लहान वयात तिनं आपल्या नांदेड जिल्ह्याचे नेतृत्व केले, त्याबद्दल मी खतगावकर मॅडमना अशी विनंती करते की तिचा यथोचित सत्कार करावा. यशस्वी पाल्यांच्या मागे यशस्वी पालक असतात आणि अशा या ना राजेंद्र सर, तुम्ही पण या ना. त्यांनाही मी विनंती करते की सत्कार स्वीकारावा पालकासहित.
सर्व मान्यवरांना नमस्कार. मी सोनिया राजेंद्र कांबळे. नुकत्याच झालेल्या 67th National Hockey Matches Madhya Pradesh येथे ग्वालियर येथे झालेल्या आहेत आणि मी नॅशनलसाठी महाराष्ट्र टीममधून राईट बॅक ही प्लेस खेळलेली आहे. मी सोनिया गेल्या वर्षी बिलोली तालुक्यातील लिटल फ्लॉवर कॉन्व्हेंट या स्कूलमध्ये होते, बट काही कारणामुळे, काही फॅसिलिटीज उपलब्ध नसल्यामुळे गेल्या वर्षी धर्माबाद तालुक्यातील राजाराम काकानी सहकार विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय धर्माबाद येथे गेले आणि मी गेल्यानंतर एक दीड महिन्यानंतर मी हॉकी जॉईन झाले. एक दीड मग मी हॉकी जॉईन झाले. मग थोड्या दिवसांनी आमचे अंडर 14चे मॅचेस होते. म्हणजे माझा तेवढा गेम काही परफेक्ट झाला नव्हता, पण तरीही मी सरांनी माझ्यावर विश्वास ठेवून आमचा एक संघ निर्माण केला आणि आम्ही नांदेड येथे खालसा स्कूल, खालसा हायस्कूल येथे आमचे डिस्ट्रिक्टचे मॅचेस होते. तिथे आम्ही खालसा स्कूलसोबत जिंकलो आणि मग पुन्हा नंतर लातूर येथे विभाग आमचे अंडर 14 गर्ल्सचे विभागाचे मॅचेस होते. आम्ही तिथे विभागाच्या मॅचेसला लातूर येथे गेलो. लातूर येथील बाभळगाव गावामध्ये आम्ही तिथे गेलो. तिथे आम्ही पहिली मॅच आमची लातूर मंथासोबत होती. तिथे आम्ही लातूर मंथाला हरवून आम्ही जिंकलो आणि दुसरी मॅच खालसा स्कूलसोबत होती. खालसा स्कूलसोबतची पण आम्ही मॅच जिंकलो. मग आम्ही विभाग जिंकल्यामुळे आमच्या संघाची निवड राज्यस्तरासाठी झाली. राज्यस्तराचे मॅचेस होते 4 डिसेंबरला, पण काही कारणामुळे 4 डिसेंबरचे मॅचेस पोस्टपोन करून 15 डिसेंबर ते 17 डिसेंबर काहीतरी ठेवले होते. मग पुन्हा आम्ही 14 डिसेंबरला सकाळी 6 वाजता कोल्हापूर येथील वाळवा तालुक्यातील इस्लामपूर या भागामध्ये गेलो. मग तिथे आम्ही 14 तारखेला संध्याकाळी 6-7 वाजता पोहोचलो. आम्ही रिपोर्टिंग वगैरे करून 15 तारखेपासून आमचे मॅचेस होते. 15 तारखेला आमची पहिली मॅच होती पुण्यासोबत. नवीन संघ असल्यामुळे तेवढं आमचं कॉम्बिनेशन बसले नव्हतं, न बसल्यामुळे पुणे विभाग हा पुढे गेला आणि लातूर विभाग मागे राहिला. मग तिथे असे 8 विभाग आले होते. 8 विभागापैकी 2 विभाग फायनलसाठी सिलेक्ट झाले. पुणे विभाग आणि कोल्हापूर विभाग हे 2 विभाग फायनलसाठी सिलेक्ट झाले. स्टेटला फर्स्ट प्लेस कोल्हापूर विभागनी मारली, सेकंड प्लेस पुणे विभागने आणि थर्ड प्लेस औरंगाबाद विभागनी. मग आमचे स्टेटचे मॅचेस झाले. स्टेटचे मॅचेस झाल्यानंतर आम्हाला महाराष्ट्र टीम म्हणजे तिथले जे अध्यक्ष होते त्यांना महाराष्ट्र टीमची, नॅशनल टीमची टीम घोषित करायची होती. त्यामुळे आमचे फायनल झाल्या दुसऱ्या दिवसापासून आमचे ट्रायल्स होते. ट्रायल्ससाठी प्रत्येका विभागामधून 5-6 मुली लागल्या होत्या, पण लातूर विभागामधून ट्रायलसाठी फक्त 2 मुली होत्या. ती म्हणजे मी स्वतः सोनिया कांबळे आणि दुसरी धर्माबाद तालुक्याची सिद्धी, आम्ही दोघी लागलो होतो. मग आम्ही ट्रायल दिला, आमची हिट, पुश, स्कूप, स्लॅप हे सगळी प्रॅक्टिस घेतली. आमचं गेमचे स्किल, डॉज, आम्ही म्हणजे आमचं पूर्ण स्किल मग त्यांनी बघितलं. मग पुन्हा दुसऱ्या दिवशी महाराष्ट्र टीम घोषित करायची होती. दुसऱ्या दिवशी आमचे महाराष्ट्र टीमचे कोच चित्रा उदार मॅम ह्या नाशिकच्या आहेत, त्यांनी आमची महाराष्ट्र टीम घोषित केली. त्यामध्ये प्रत्येक विभागामधून 5-6, लातूर कोल्हापूर विभागामधून 6 मुली होत्या, प्रत्येक विभागामधून 2-3 2-3 मुली होत्या. पण लातूर विभागामधून मात्र मी एकटीच मुलगी लागली होती नॅशनलसाठी महाराष्ट्र टीममध्ये. मग मी 19 तारखेला इस्लामपूरहून घरी आली. 20 तारखेला स्कूलमध्ये माझा सत्कार झाला. मग पुन्हा मला 20 तारखेला रात्री परत यवतमाळला जायचं होतं. यवतमाळ आमच्या नॅशनल महाराष्ट्र टीमचा 5 दिवसाचा कॅम्प होता. तिथे आमचे कोच चित्रा उदार मॅमनी आमची प्रॅक्टिस घेतली, मग आमचं कॉम्बिनेशन बसवलं, पुढच्या टीमविषयी सांगलं, पुढची टीम कशी असतात, कोणत्या स्टेटची टीम पॉवरफुल असते, कोणती टीम वीक असते, हे सगळं सांगलं, आमचं कॉम्बिनेशन बसवलं. मग पुन्हा आम्ही 26 डिसेंबर 2023 या रोजी सायंकाळी 5:30-6च्या दरम्यान नागपूर येथील वर्धा रेल्वे स्टेशनला गेलो. तिथे आम्ही संध्याकाळी 8:30ची आमची ट्रेन होती, तिथे आम्ही ट्रेनमध्ये बसलो आणि सकाळी 9:30-10 वाजता आम्ही मध्य प्रदेश ग्वालियर येथे पोहोचलो. मध्य प्रदेश ग्वालियर येथे आम्ही 27 तारखेला पोहोचलो. मग 28 तारखेपासून आमचे मॅचेस होते. 28 तारखेला आमची पहिली, मध्य प्रदेशला एवढी थंडी असते की तिथं इथून तिथंपर्यंत ती खुर्ची आहे, ते आपल्याला असं जाऊन ते आहे का तिथं आपल्याला असं कन्फर्म करून बघावं लागतं. 2 वाजेपर्यंत तिथं ऊन पडत नाही, एवढी तिथे थंडी असते. मग 28 तारखेला आमची पहिली मॅच होती IPSC सोबत. आम्ही पहिली मॅच IPSC सोबतची 3-0नी जिंकली. मग IPSC team हे मागे राहिली. दुसरी मॅच होती आमची तमिळनाडूसोबत, ती मॅच देखील आम्ही जिंकली. मग आमची तिसरी मॅच होती ओडिसासोबत. तिथं कसं झालं, महाराष्ट्रामध्ये आपले 8 विभाग आहेत, त्या 8 विभागापैकी 18 मुली निवडून काढल्या, पण ओडिसाची टीम ही अकॅडमीची होती, त्यामुळे महाराष्ट्र टीम कुठेतरी कमी पडली. म्हणजे कुठेतरी आमच्यामध्ये काहीतरी कमतरता असल्यामुळे महाराष्ट्राची टीम मागे राहिली आणि ओडिसाची टीम पुढे गेली.
ओडिसाची टीम पुढे गेली. आमच्यामध्ये काहीतरी काहीतरी कमतरता होती, त्यामुळे आम्ही मागे राहिलो. यावर्षी आम्ही महाराष्ट्राला कोणतीच प्लेस मिळवून देऊ नाही शकलो, पण पुढच्या वर्षी आम्ही नक्कीच महाराष्ट्राला थर्ड प्लेस का होईना आम्ही मिळवून देऊ. आणि मग पुन्हा आम्ही तिथून 1 जानेवारीला काहीतरी परत आलो नागपूरला. मग नागपूरला मला माझ्या पप्पांनी पिक केलं. मग आम्ही घरी आलो. म्हणजे बिलोली मातीत असे खूप सारे खेळाडू आहे. मी इथून लिटिल फ्लॉवरमधून निघाले, धर्माबादला गेले. तिथं गेल्यावर म्हणजे तिथं मी हॉकीमध्ये खेळले, छान खेळले, माझा परफॉर्मन्स दिला. माझ्यामधली जी कला आहे ते मी तिथे दाखवली आणि मला नॅशनल खेळायचा चान्स भेटला, ते मी केलं, मी नॅशनल खेळून आले. आमच्या बिलोलीच्या मातीत देखील असे खूप सारे खेळाडू आहेत. तर मी मिनलताई खतगावकर, वृषाली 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 मॅडम व समता मॅडम यांना विनंती करते की त्यांनी बिलोलीमध्ये क्रीडा संकुल करावं आणि मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल इथे आभार मानते. आणि असे म्हणतात की हारणे हीच यशाची पहिली पायरी आहे. हे बोलून मी इथेच थांबते आणि मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचे आभार मानते. धन्यवाद.
निसर्गच माणसाला सगळ्या गोष्टी सांगतो की तू परिस्थितीनुसार बदललं पाहिजे. तर ह्या बदलाला आपण स्वीकारूयात आणि सगळ्या जणी सक्षम म्हणून एक अतिशय आपल्या पुढची जी पिढी आहे त्या पुढच्या पिढीला पुढे जाण्यासाठी त्याला मार्गदर्शन करूयात. तर लक्ष्मी, तू इकडे थोडंसं. मी माझ्या वतीने माझी जी धुरा आहे या मुलीवर सोपवत आहे. ही नवीन जनरेशन आहे आणि वास्तवावर आधारित ज्या काही आपल्या जिल्ह्यात घटना घडलेल्या आहेत त्या सत्यकथेवर आधारित मी हे पुस्तक लिहिलेलं आहे. ते मी या मुलीला देत आहे. खूप संवेदनशील आहे ही आणि मला खात्री आहे की अशाच नवीन मुली समोर येतील आणि नवीन नवीन विचार पुढे येतील आणि समाज सक्षम होईल.
आणि हे सगळं बघत असताना आपण आणखी एक गोष्ट लक्षात ठेवू की आत्ता तर ही आपल्या यशाची पहिली पायरी आहे, आत्ता तर ही बदलाची पहिली पायरी आहे, अजून खूप पुढे आपल्याला जायचं आहे. आणि आपण पुढे जात असताना आपल्याला आपल्या इतर महिला भगिनींना सोबत घेऊन जायचं आहे, हे आपण विसरून चालणार नाही. किती सुंदर कुमारी सोनिया इथे बोलली. इतक्या कमी वयात इतकी समज तिच्यामध्ये आहे. ती म्हणाली की ज्या ज्या कारणांमुळे आमचा पराभव झाला त्याच्यावर आम्ही चिंतन केलं आणि पुढच्या वर्षी त्या चुका आमच्याकडून होणार नाहीत आणि आमच्यामध्ये काय सुधारणा आम्हाला करता येईल यावर आम्ही विचार करू. प्रातिनिधिक स्वरूपात तिचं इथे मनोगत व्यक्त झालं, परंतु एका स्त्रीच्या मनाला, तिच्या बुद्धीला किती व्यापक दृष्टिकोन आहे आपल्याला तिच्या बोलण्यातून समजलं. स्वतःबद्दल बोलत असताना केवळ माझ्यापुरता विचार तिने केला नाही, तिने सबंध शहराचा विचार केला. माझ्यासारख्या अनेक सोनिया इथे हॉकी खेळतील, फुटबॉल खेळतील, क्रिकेट खेळतील, परंतु त्यांना क्रीडा संकुल उपलब्ध पाहिजे. म्हणजे योग्य संधी जेव्हा मिळते तेव्हा स्त्री 100% पुढे जाते. ती योग्य संधी ही आपल्याला एकत्र येऊन तयार करायची. आणि समाजोपयोगी अशा कार्यक्रमांमध्ये आपण जेव्हा एकत्र येतो तेव्हा निश्चितपणे आपण स्वतःसाठी आणि स्वतःबरोबर इतरांसाठी सुद्धा संधी उपलब्ध करत असतो आणि हे आपण यापुढेही असंच करत राहिलो पाहिजे. हा सुंदर संदेश आपण आजच्या या कार्यक्रमातून घेऊन जाऊया.